नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं बोल कबड्डी या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे! आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कटक, ओडिशा येथे झालेल्या 71वी वरिष्ठ गट पुरुष कबड्डी स्पर्धेबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. बोल कबड्डी, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, या स्पर्धेमध्ये आपल्याला अनेक मोठे उलटफेर पाहायला मिळाले. उपांत्यपूर्व फेरीतच दिग्गज असे महाराष्ट्र, हरियाणा, राजस्थान अशा अनेक दिग्गज संघांना पराभवाचा सामना करावा लागला. पहिला सेमीफायनलचा सामना सर्व्हिसेस आणि पंजाब या दोन संघामध्ये झाला होता. अतिशय अटीतटीच्या झालेल्या या सामन्यामध्ये नवीन कुमारच्या सर्व्हिसेस संघाने विजय मलिकच्या पंजाब संघाचा 43-35 असा पराभव करत फायनलमध्ये प्रवेश केला. या स्पर्धेमध्ये पंजाबचा संघ कांस्य पदकाचा मानकरी ठरला आहे. दुसऱ्या सेमीफायनलचा सामना इंडियन रेल्वे आणि उत्तर प्रदेश या दोन संघात झाला. सुरुवातीपासूनच अतिशय रोमांचक झालेल्या या सामन्यामध्ये सुनील कुमारच्या इंडियन रेल्वे संघाने राहुल चौधरी व अर्जुन देशवाल यांच्या उत्तर प्रदेश संघाचा 42-34 असा पराभव करत फायनलमध्ये प्रवेश केला. उत्तर प्रदेश संघ या स्पर्धेमध्ये कांस्य पदकाचा मानकरी ठरला. फायनलचा सामना न भूतो न भविष्यतो असा एक खतरनाक थ्रिलर सामना पाहायला मिळाला. फायनलचा सामना सर्व्हिसेस आणि इंडियन रेल्वे या दोन संघांमध्ये झाला. सर्व्हिसेस संघामध्ये नवीन कुमार, जयदीप दहिया, देवांग दलाल, भरत हुड्डा, राहुल सेतपाल, अंकित जांगलान, दीपक राठी रिकाम यांसारख्या अनेक दिग्गज खेळाडूंचा समावेश होता. तर इंडियन रेल्वे संघामध्ये सुनील कुमार, पंकज मोहिते, शुभम शिंदे, अजिंक्य पवार, अरकम शेख, सुधाकर यम, अभिनेश नादराजन, परवेश मलिक, नितीन रावल, सुमित सांगवान, गुमाल सिंग, नितीन सिंग यांसारख्या दिग्गज खेळाडूंचा समावेश होता. सुरुवातीपासूनच अतिशय अटीतटीचा झालेला या अंतिम सामना निर्धारित वेळेमध्ये 30-30 असा बरोबरीत सुटला. त्यानंतर हा सामना 5-5 रेडवर खेळवण्यात आला. 5-5 रेडमध्ये सर्व्हिसेस संघाने इंडियन रेल्वे संघावर 6-4 असा विजय मिळवला. राष्ट्रीय अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेमध्ये सर्व्हिसेस संघाने तब्बल 6 वर्षानंतर अंतिम विजेतेपद पटकावले आहे. अंतिम सामन्यामध्ये पराभूत झालेला इंडियन रेल्वे हा संघ रौप्य पदकाचा मानकरी ठरला. इंडियन रेल्वे संघाला रौप्य पदक मिळवून देण्यात महाराष्ट्रातील पंकज मोहिते, शुभम शिंदे, अजिंक्य पवार, अरकम शेख या खेळाडूंनी महत्वाची भूमिका बजावली. 71व्या राष्ट्रीय अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेचे विजेते पुढील प्रमाणे: सर्व्हिसेस सुवर्ण पदक, इंडियन रेल्वे रौप्य पदक, उत्तर प्रदेश कांस्य पदक, पंजाब कांस्य पदक. या स्पर्धेमध्ये उत्तर प्रदेश संघाचा अर्जुन देशवाल हा रेडर ऑफ the tournament या पुरस्काराचा मानकरी ठरला, तर इंडियन रेल्वे संघाचा सुनील कुमार हा डिफेंडर ऑफ the tournament या पुरस्काराचा मानकरी ठरला. त्याचबरोबर सर्व्हिसेस संघाचा देवांग दलाल हा प्लेअर ऑफ the tournament या पुरस्काराचा मानकरी ठरला. मंडळी, झालेल्या या स्पर्धेमध्ये तुम्हाला कोणत्या खेळाडूने सर्वात जास्त प्रभावित केले, कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या बोल कबड्डी या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.